कवठेमहांकाळमधील स्पेशल सव्वीसचा पर्दाफाश, तिघांना अटक, चार फरार, एक कोटी वीस हजाराचा मुद्देमाल जप्त. अवघ्या साठ तासात एल सी बी आणि कवठेमहांकाळ पोलिसांची संयुक्त कारवाई. हिंदी चित्रपट स्पेशल सव्वीस प्रमाणे बनावट आयकर अधिकारी असल्याचे सांगून कवठेमहांकाळमधील एका डॉक्टरच्या घरी धाड टाकत गंडा घालण्यात आला होता. कोट्यवधी रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या आणि कवठेमहांकाळ पोलिसांनी अवघ्या साठ तासाच्या आत सांगली जिल्ह्यात स्पेशल सव्वीस प्रमाणे चित्रपटालाही लाजवेल अशा कथानकाप्रमाणे धाड टाकणाऱ्या बनावट तोतया अधिकाऱ्यांना गजाआड केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी त्यांच्याकडून एक कोटी वीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दीक्षा राष्ट्रपाल भोसले वय पंचवीस राहणार चिंचवड पुणे, पार्थ महेश मोहिते वय पंचवीस राहणार मंगळवार पेठ कोल्हापूर, साई दीपक मोहिते वय तेवीस राहणार पाचगाव कोल्हापूर या तिघांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणातील महेश रघुनाथ शिंदे राहणार जयसिंगपूर, अक्षय लोहार राहणार संकेश्वर कर्नाटक, शकील पटेल राहणार गडहिंग्लज, आदित्य मोरे राहणार रुकडी हे चार जण फरार आहेत. याचा शोध पोलीस घेत आहेत. कवठेमहांकाळमधील डॉक्टर म्हेत्रे यांच्या गुरुकृपा हॉस्पिटल या ठिकाणी आयकर विभागाचे अधिकाऱ्याचे अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्या घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम अनोळखी तीन पुरुष व एका महिलेने नेले असल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी याचा तपास सुरू केला. या प्रकरणात हॉस्पिटलमधील सीसीटीव्हीचा डीव्हीआर चोरट्यांनी सोबत नेल्याने अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे रेखाचित्र तयार करण्यात आली. यासाठी पोलिसांची विविध पथके निर्माण करून सोलापूर, मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि कर्नाटकात पाठवण्यात आली. तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातमीदाराच्या मार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी या गुन्ह्यातील संशयित हे पुण्यात असल्याची माहिती मिळाली. या गुन्ह्यातील संशयित महिलेला पुण्यातील चिंचवड येथून ताब्यात घेतले असता सदर गुन्ह्याबाबत संशयित महिलेने माहिती दिली व उर्वरित दोघांना हातकणंगले व कोल्हापूर येथून ताब्यात घेण्यात आले. यातील संशयिताकडे सदरचा मुद्देमाल मिळून आला. या गुन्ह्यातील उर्वरित संशयित हे फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. सदरच्या गुन्ह्यात कोणताही पुरावा उपलब्ध नसताना सांगली पोलीस दलाने हा गुन्हा उघडकीस आणला आहे. यामुळे जिल्ह्यात सांगली जिल्हा पोलीस दलाचे कौतुक होत आहे. सदरची कारवाई I G Sunil Phulari, police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपअधीक्षक सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठेमहांकाळचे ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, नितीन सावंत, दत्तात्रय कोळेकर, रुपाली बोबडे, उपनिरीक्षक तेजश्री पवार, विनायक मासाळ यांच्या पथकाने केली आहे.
कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन येथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी I अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद.